नमस्कार. आज आपल्यासोबत नाशिक My Nashik मध्ये स्वागत करतो भालचंद्र अंधृटकर सरांचं.
नमस्कार.
सर सरांची इंडस्ट्री आहे अहमदाबादमध्ये, फाउंड्री आहे आणि त्यांचा म्हणजे मलाच प्रश्न आहे आत्ता की अहमदाबादकडनं नाशिककडे प्रवास रेखाटू की नाशिककडनं अहमदाबादकडे जाऊ, असं जरा मी संभ्रमात आहे. नाशिकमधला एक युवक, इथेच सगळं शिक्षण झालेलं, विशेष म्हणजे मराठी माध्यमातनं शिक्षण झालेलं, इथेच आपल्या नोकरीची सुरुवात केली आणि अहमदाबादमध्ये नोकरीच्या निमित्ताने जाऊन तिथे स्वतःचा व्यवसाय स्थापन करणं आणि तो या उंचीवर नेणं की आज मोठ्या उद्योगपतींमध्ये गणना होणं, हे नाशिककरता अभिमानास्पद आहे. आणि म्हणून मुद्दाम My Nashik च्या या चॅनलवर सरांना बोलवलेलं आहे, जेणेकरून नाशिकमधल्या युवक युवकांना एक प्रेरणा असू शकेल की केवळ नाशिकमध्येच नाही तर नाशिक बाहेर जाऊन देखील मोठं काम नाशिकच्या माणसांना उभारता येतं, ते सरांनी सिद्ध केलंय. सर स्वागत करतो.
नमस्कार.
सुरुवात नाशिकपासूनच करतो आता, कारण नमनाला एवढं नाशिक झालंय.
बिलकुल बिलकुल.
म्हणजे पहिलं अगदी थोडक्यात विचारतो की पेठेचे दिवस.
पेठेचे दिवस तर अविस्मरणीय होते. पाचवी ते दहावी आमचा पूर्ण एकच वर्ग होता, पाचवी अ ते दहावी अ. आणि जो संच पाचवीपासून होता ते शेवटपर्यंत दहावीपर्यंत तेच लोक राहिले, तेच मुलं राहिले. आणि तो एक आमचा एक क्रीम वर्ग होता, तो क्रीम क्लास ज्याला म्हणतो ना, अ वर्ग म्हणजे पेठे हायस्कूलचा अ वर्ग म्हणजे क्रीम क्लास त्याच्या.
येस,
आणि शंभर टक्के निकाल पहिल्यापासून शेवटपर्यंत आमचा हा दहावी एस एस सी हा पहिला प्रयोग आमच्यावर झाला त्याच्यामध्ये.
ओके. हा, अकरावीचं दहावी झालं ते बोर्ड.
हां हां अकरावीपासून ते दहावी झालं, दहावी S S C.
हा हा
S S C काय काही एवढी काही आमच्याकडे मॅच्युरिटी नव्हती, लहान होतो.
येस.
तर ते एस एस सी सगळ्या गमती जमतीमध्येच घेतलं आमच्या मुलांनी तेव्हा. आणि पहिलं ते दहावी एस एस सी असा तर आमचा शंभर टक्के निकाल लागलेला आमचा तो पहिला क्लास, असे आमचे दहावीचे.
त्यानंतर एम बी ए केलं.
त्याच्यानंतर मी बी कॉम केलं आणि पंचवटी कॉलेजमधून मी बी कॉम केलं.
ओके.
आणि त्याच्यानंतर मग इकडे जे डी सी बिटकोमधून एम बी ए केलं.
ओके. एम बी ए नंतर पहिल्यांदा सी पी टूल्सला जॉईन केलं आणि सी पी टूल्स खऱ्या अर्थाने शांततेत चालवण्याचं एक महत्त्वपूर्ण काम केलं, तर त्याच्याविषयी थोडंसं ऐकायला आवडेल.
हो,
हं.
त्यावेळेला काय तिथे डॉक्टर दत्ता सामंतची युनियन होती आणि त्यांनी बराच सातपूर इंडस्ट्री एरियामध्ये उच्छाद मांडलेला होता.
हं.
म्हणजे अगदी व्ही आय पी धरा हे तुम्ही कुठली दुसरी ती वायर कंपनी होती ती शालिमार वायर आणि बऱ्याच कंपन्या होत्या की तिथे सगळीकडे त्यांनी उच्छाद मांडलेला होता तेव्हा.
हं, हं. हां, हां. हां.
आणि छोट्या छोट्या कारणावरून संप करणं, त्रास देणं, काम बंद करणं अशा सगळे होते. सी पी टूलमध्ये पण तीच युनियन होती.
ओके.
त्यांच्या त्या मुंबईच्या युनिटला पण दत्ता सामंतचीच युनियन होती.
ओके.
तर त्यांनी इथे छोट्या छोट्या कारणांवरून हे केलं होतं. तर जेव्हा माझा तिथे प्रवेश झाला त्याच्यानंतर ते हळूहळू हळू टायटन अप करत आम्ही काही आमचे बाहेरचे जे काय कामगार होते त्यांना आतमध्ये घेऊन दत्ता सामंतचे लोक बाहेर पाठवून असा सगळा तो हे करून त्याच्यानंतर ती कंपनी व्यवस्थित आम्ही चालू केली तिथे.
ओके. आणि मग तिथेच पुढे तुम्ही जॉईन झालात कंपनी?
हां, तिथेच आम्ही जॉईन झालो.
ओके. तिथे कुठल्या पदापर्यंत तो प्रवास?
नाही, मी तिथे पर्सनल ऑफिसर होतो आणि मी तिथे नाशिक सेपीटोलला मी फक्त दोन वर्ष काम केलं.
हां, हां. ओके.
हां, आणि दोन वर्षानंतर मग मला संधी मिळाली की अहमदाबादला जावं म्हणून.
त्याच कंपनी.
त्याच कंपनीची त्याच त्या कंपनीची भगवती फाउंड्रीज लिमिटेड म्हणून हंड्रेड पर्सेंट ओन सबसिडरी होती.
ओके.
आणि तिथे एक गुजरातमधला ज्याला मिनी डॉक्टर सामंत म्हणता येईल, पी चिदंबरम म्हणून, त्याची युनियन होती आणि फार मोठा ट्रबल तिकडे चालला होता.
ओके. हां.
तर ते आमच्या चेअरमननी मला बोलवून सांगितलं मुंबईला की बुवा तू तिथे सहा महिने जा तुम्ही आणि ते काय असेल ते सगळं सेटल करून मग you come back to Nashik.
हं, हं. हो. Okay.
त्याच्याकरता गेलो. ते सहा महिने बरेच तिथे प्रॉब्लेम झाले, स्ट्राईक झाला, लॉकआउट झाला. त्याच्यानंतर ते सक्सेसफुली कंपनी चालू केली आणि शांतपणे सुरळीत ती कंपनी चालू पण झाली.
ओके. ओके. पण मग नाशिकला परतला नाहीत तुम्ही?
त्याच्यानंतर नाही, त्याच्यानंतर मला मॅनेजमेंटने ऑप्शन दिला की बाबा तुला तिथे राहायचं असेल,
हां, हां. हां.
दोन ऑप्शन की तू नाशिकला परत ये तर तुझ्या ज्या मूळच्या पदावरती येशील परत, आणि जर इथे राहायचं असेल तर तू you will be head of the department.
ओके. हं, हं. हं, हं. Okay.
तर मी हा ऑप्शन चूज केला की तिथे जाऊन दोन नंबरचं मध्ये काम करण्यापेक्षा इथे स्वतंत्ररित्या मी, कारण कंपनी मोठी होती, साडेचारशे पाचशे कामगार काम करत होते तिथे, तर चांगली संधी होती ती.
<chuckles> हां, इथे. ओके. हं, हं. ओके. हं, हं.
आणि चिदंबरमसारखी युनियन होत्या ते इंडिपेंडंटली हँडल करायला मिळत होतं मला ते.
ओके. हां, हां.
तर अशा संधी वारंवार येत नाही.
अच्छा. हं, हं.
कारण तुमचे जर पर्सनल किंवा एच आरचं तुमचं आयुष्य असतं वीस पंचवीस वर्ष, तर त्याच्यामध्ये दहा पंधरा वर्षात एखाद वेळी अशी संधी येते तुम्हाला.
येते. हां, हां, हां.
आणि मला अक्षरशः तिसऱ्या चौथ्या वर्षी ती संधी मिळाली.
म्हणजे दोन्ही ठिकाणी तुम्ही युनियन आणि कंपनी यांचं बॅलन्सिंगचं काम केलं आणि तेच जॉब जॉब होता आणि सुरळीत चालू झालं.
हां, कारण एच आर माझा जॉब होता. झालं ते चालू.
मग ती कंपनी अ, मोठ्या स्केलवर गेली आणि साधारण अ, एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत तुम्ही तिथे कंपनीत होते.
हो, तिथे इथे मी सात वर्ष मी एच आर हेड म्हणून काम केलं.
ओके.
त्याच्यानंतर आमचे कॅनेडियन एम डी होते मिस्टर अँडरसन म्हणून, तर त्यांनी मला संधी दिली की बा तू why don't you look after operations.
ओके.
<laughs> मी त्यांना म्हटलं बाबा मी काही इंजिनियर नाही आहे, मी साधा एम बी ए आहे.
हं, हं. इंजिनियर. ओके. <chuckles>
तर पण त्यांना माझ्यामध्ये माझ्यावर खूप कॉन्फिडन्स होता.
ओके.
म्हणे नाही, तू you will be able to do it, तू कर तर खरी, नाही जमलं तर ठीक आहे आपण बघूया काय करायचं ते.
अच्छा. हं, हं, हं. हं, हं.
तर मी ते सुरुवात केली. एक तर मी थोडंसं दोन तीन फायदे मला मिळाले एच आरमध्ये असल्यामुळे कामगार घाबरायचे थोडेसे, तर तो एक हे मिळाला.
ओके.
आणि दुसरा मी इंजिनियर नसल्यामुळे एक थर्ड अँगलनी प्रत्येक कामाकडे पाहण्याची जी प्रवृत्ती असते ती झाली.
गोष्टीकडे. येस. हां.
कारण ते टेक्निकल माणसं एका पर्टिक्युलर अँगलनीच त्या प्रॉब्लेमकडे बघतात, पण थर्ड पार्टी जेव्हा येते तेव्हा तो वेगळ्या अँगलनी बघतो, कारण तो इंजिनियर नाहीच आहे, त्याला इंजिनिअरिंग नॉलेज नाही आहे त्याचं.
हो. नाही आहे, बरोबर आहे.
आणि तशा पद्धतीने मी आउट ऑफ the box सगळे त्यांना सोल्युशन्स दिले. त्याच्यामुळे मग पुढच्या सहा महिन्यामध्ये रिजेक्शन कमी आलं, प्रोडक्टिव्हिटी वाढली आणि कामगारही खुश राहिले बऱ्याच प्रमाणात याच्यामध्ये. तर नंतर मग सहा महिन्यांनी मॅनेजमेंटने पाहिलं की बुवा हे फार छान चाललेलं आहे आणि मग त्यांनी मला हेड ऑफ the operations म्हणून कन्फर्म केलं.
ओके. पण मग तो हेड ऑफ the operations आणि स्वतःची कंपनी सुरू करणं हा मधला जो प्रवास आहे तो?
हेड ऑफ the operations मी आठ वर्ष पाहिलं.
ओके.
आठ वर्ष पाहिल्यानंतर त्यात काय मला इकडे एच आरचा अनुभव आलेला होता.
हं, हं.
हेड ऑफ the ऑपरेशन्समध्ये मी मी प्रोडक्शन पाहत होतो. माझ्याकडे परचेस, स्टोअर्स आणि कलेक्शन, अकाउंट्समधलं कलेक्शन हे सगळे लोक मला रिपोर्ट करत होते. म्हणजे हा सर्वांगीण मला अनुभव तिथे आला जो मला पुढे उपयोगी पडणार होता. तर जेव्हा मग एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवमध्ये ते स्वीडनची आमची जी मल्टीनॅशनल होते ॲटलास कॉप्को, त्यांनी डिसाईड केलं की बाबा ही फाउंड्री आम्हाला ठेवायची नाही,
हो, हो. अच्छा. फक्त अहमदाबादची.
फक्त अहमदाबादचे. बाकी त्यांचे युनिट सगळीकडे हालोलला होतं, मुंबईला होतं, मुलुंडला आणि नाशिकला होतं.
हं. चालेल. हं. हं, नाशिकचं.
तीन युनिट त्यांचे होते, ते चालू होते. पण म्हणे फाउंड्री त्यांना ठेवायची होते. एवढी साडेचारशे पाचशे लोकांची फाउंड्री बंद करायची गमतीचा खेळ नव्हता तो.
येस. हो, गमती. हो, हो.
पण मग ते आम्ही ते शांतपणे सगळ्यांना समजवून, युनियनला मध्ये घेऊन आणि चांगल्यात चांगलं कॉम्पन्सेशन वर्करला देऊन आम्ही ती शांतपणे बंद केली, कुठल्याही प्रकारचं ट्रबल न होता.
न होता.
आणि मग मला ऑपॉर्च्युनिटी होती का तर मी नाशिकला येऊन जी एम एच आर काम करावं किंवा मग मुलुंडला जावं.
हं. किंवा अच्छा.
मुंबई तर माझ्या <laughs> कधी त्याच्यामध्ये नव्हतंच की मुंबईला शक्यच नाही जाणं.
हं.
नाशिक माझ्या मातृभूमी, मायभूमी होती तर कदाचित आलो असतो. पण आठ वर्ष हेड ऑफ the operations काम केल्यावर नंतर मग जी एम एच आर म्हणून काम करण्यामध्ये मला काही पॉईंट वाटला नाही.
दुसऱ्या हां, हां. हं. वाटलं नाही. ओके.
मग त्यावेळेला विचार करायला सुरुवात केली की बाबा आता आपल्याला सर्वांगीण अनुभव झालेला आहे, तर का बरं आप मी चाळीस वर्षाचा होतो तेव्हा, का बरं आपण स्वतःचे युनिट नाही चालू करू शकत?
हं, हं, हं.
चालू केलं तर आपण अगदी छोट्या प्रमाणावर करायचं तर तेवढं तर करूच शकतो.
करू.
सगळ्या मोठमोठ्याला मल्टीनॅशनलमध्ये सगळे मला ओळखत होते, टेक्निकल फील्डमध्ये ते लोक सगळे ओळखत होते आणि त्यांच्या सगळ्यांचे अतिशय कॉम्प्लिकेटेड कास्टिंग आम्ही तिथे भगवती फाउंड्रीमध्ये बनवतो. तर बऱ्याच लोकांनी मला सांगितलं की साहेब तुम्ही चालू करा तर हे सगळ्या ऑर्डर्स तुमच्याकडे येतील.
ओके.
त्यामुळे ऑर्डर्स केव्हा यायची मला वानवा कधीच नव्हती, फक्त हिंमत करायची होती.
ओके.
आणि आपल्या महाराष्ट्रीयन तरुणांमध्ये ते सर्वात कमी असतं की हिंमत नाही करत.
<laughs> हिम्मत करणं. बरोबर.
मला एक तारखेला पगार मिळाला पाहिजे ते महत्त्वाचं असतं.
हं, हं.
आणि मग तिथे डिसिजन घेतला आम्ही. माझ्याबरोबर तिथे एक प्रोडक्शन हेड होता चेतन चांपानेरिया म्हणून, त्याला मी बरोबर घेतलं आणि आम्ही दोघांनी मिळून Fitcast Founders and Engineers Private Limited company form केली नव्याण्णव नोव्हेंबरमध्ये.
हं, हं. ओके.
आणि मग अतिशय एक छोटं डिप्लेटेड
हं, हं, हं.
आउटडेटेड युनिट ज्याला म्हणता येईल फाउंड्रीचं, ते आम्ही विकत घेतलं, कारण आमच्याकडे पैसे नव्हते.
ओके.
मी जेव्हा कंपनी सोडली माझ्याकडे फक्त पाच लाख रुपये होते.
येस.
पाच लाख रुपयामध्ये काही होणार नव्हतं, पण आत्मविश्वास होता की आपण हे करू शकतो.
करू शकतो.
मग बँकेचे लोन हे ते असं सगळं करून ते आम्ही ती कंपनी घेतली आणि अकरा फेब्रुवारी दोन हजारमध्ये पहिलं प्रोडक्शन आम्ही चालू केलं.
तर तुम्ही म्हटलात की अकरा फेब्रुवारी दोन हजारला कंपनी सुरू झाली आणि तुम्ही भांडवलाचाही उल्लेख केला की पाच लाखाच्या भांडवलावर. तर एक कंपनी उभी करताना कमी भांडवल असताना सुद्धा अ, जसं तुम्ही म्हटलं की महाराष्ट्रीयन तरुण <laughs> जिथे कमी पडतो, नेमकं तुम्ही ते डेअरिंग केलं. तर तो जो काळ होता तेव्हा काय काय अशा घटना होत्या, गोष्टी होत्या की हे अवघड टास्क आहे, कधी थोडा लो पण फील केला असेल, पुन्हा त्यातनं उठणं, हा थोडासा स्ट्रगल एक प्रकारचा, तो जरा सांगा आम्हाला.
मी जेव्हा मगाशी उल्लेख केला की माझ्याकडे फक्त पाच लाख रुपयेच होते, पण माझ्याकडे दुसरी खूप मोठी संपत्ती होती. तो उल्लेख मगाशी राहून गेला की माझ्याबरोबर भगवती फाउंड्री जिथे मी काम करत होतो तिथून पस्तीस वर्कर तिथे काम करणारे ते ते माझ्याबरोबर या कंपनीत आले.
हं, हं. हं, हं. हो. कंपनी. येस.
स्किल्ड वर्कर जे अतिशय चांगले जे क्रीम वर्कर होते तिथले, ते माझ्याबरोबर या या ठिकाणी आले. ती कंपनी बंद झाल्यावर व्हॉलंटिअर रिटायरमेंट म्हणून सगळ्यांना त्या वर्करना मी चांगले पैसे देवण्याचं काम केलं होतं त्या ह्याच्यामध्ये. तर हे सगळे वर्कर जे पस्तीस लोक आले माझ्याकडे, तर त्यांनी सगळ्यांनी मिळून कंपनी उभी करताना बावीस लाख ऐंशी हजार रुपये त्यांच्या व्हॉलंटरी रिटायरमेंटचे पैसे मला दिले.
<chuckles> हे विश्वासाचं फार मोठं उदाहरण आहे.
त्यावेळेला हो, आणि त्यावेळेला मी त्यांना म्हटलं की बाबांनो, हे तर मी माझा प्रयत्न करतोय आणि हे कदाचित नाही झालं, बरोबर नाही चाललं तर मी परत मला नोकरी मिळणार आहे, दुसरीकडे मिळेलच मला नोकरी.
येस. हं, हं. हं.
पण हे सगळे तुमच्या घामाचे आणि व्हॉलंटिअर रिटायरमेंटचे पैसे, तुमचे रिटायरमेंटचे पैसे, तर ह्याच्यात तुम्ही हे तुम्ही असं हा तुम्ही एक जुगार खेळताय. नाही, पण ते सगळे जे आमचे उत्तर प्रदेश आणि बिहारचे जे सगळे भैयाजी वर्कर होते ते म्हणे, नहीं साहब, जिधर आप हो उधर कुछ भी गलत नहीं हो सकता, हमें विश्वास है, आप आगे चलो, हम तो आपके साथ नहीं है.
येस. क्या बात!
तो हे त्या काळामध्ये ही बावीस लाख ऐंशी हजार ही फार मोठी रक्कम होती माझ्याकरता.
खूप मोठी रक्कम. येस.
आणि ते पैसे आम्ही ठेव म्हणून घेतले आमच्याकडे कंपनीमध्ये.
हं, हं, हं.
पण मी नंतर एक नियम ठेवला त्यातला की दर सात तारखेला पगार देताना त्यांना मी इंटरेस्ट चुकवायचो.
वाह!
म्हणजे कदाचित माझ्याकडे त्यावेळेला पेमेंट आलेलं नसलं तर मी बाहेरून पैसे घेऊन पण सात तारखेला पगाराबरोबर त्यांचे इंटरेस्टचे पैसे द्यायचो.
हं, हं. इंटरेस्ट
आणि आजच्या तारखेत पण काही जणांना काही लग्न घरी निघाले, काही निघाले, त्यांनी जसे असे मागितले पैसे मी परत दिले. आज मला त्या कुठल्याच पैशांची तशी हे नाही, पण ती माझ्याकरता फार मोठी अमूल्य ठेव आहे.
ठेव आहे.
त्यामुळे मी त्यातले निदान साठ सत्तर टक्के पैसे अजूनही आमच्याकडे आहेत आणि दर सात तारखेला त्यांना आम्ही इंटरेस्ट देतो. आणि कारण ज्या काळात माझ्याकडे काही नव्हतं त्या काळामध्ये या एवढा मोठा विश्वास आणि सबंध आपल्या आयुष्याचे रिटायरमेंटचे पैसे कोण देईल असं कोण कोणाला.
हो. आणि सर तो पंचवीस वर्ष टिकवला पुढे विश्वास.
हां, हो.
हं, म्हणजे ते मोठे.
तर ते म्हणजे फार मोठी हे होती. तर माझ्याकडचे पैसे, या वर्करनी दिलेले पैसे, काही बँकांचे लोन, असं करून आम्ही ती कंपनी खरेदी केली आणि तिथून आम्ही सुरुवात केली.
ओके. आता दोन हजार ते दोन हजार चोवीस हा असा चढता आलेख आहे.
हां.
म्हणजे काय नेमकं असं अं, तुम्ही म्हणजे अ, या उद्योगात पहिली छोटी सुरुवात, मग तिथनं एक टप्पा गाठला किंवा काही टार्गेट होतं की इथपर्यंत पोहोचायचंय, तर थोडं त्या टप्प्यांनी जर आम्हाला सांगितलं तर जरा मजा येईल.
काय असतं माहिती आहे का, आम्ही जेव्हा सुरुवात केली, आम्ही दोन पार्टनर, तर आम्ही म्हटलं की नाही यार, पंचवीस टनाची फाउंड्री महिन्याला करू, आपल्या दोघांकरता पुष्कळ झालं, त्यापेक्षा जास्ती काही गरज नाही, त्याच्यात भरपूर पैसे आपल्याला स्वतःपुरते आम्हाला पैसे चांगले मिळणार होते.
हं, हं. हं. हं.
पण काय माहिती आहे का, एकदा एक टप्पा गाठला की पुढच्या टप्प्याची तुम्हाला आस लागते.
ओके. हं, हं.
तर मग पंचवीस टन झाल्यानंतर असं का पन्नास टन नाही करू, मग त्याच्याकरता काय काय लागेल आपल्याला करावं, मग पन्नास टन केलं, मग पंच्याहत्तर करूया, मग शंभर करूया, अशा पद्धतीने तो प्रवास सुरू आला.
ओके. हं, हं.
पहिले चार वर्ष फार खडतर होते, फार म्हणजे फार खडतर होते.
हं.
मी मल्टीनॅशनलमध्ये नंबर टू तिथे
पोझिशन
पोझिशनला होतो आणि फार छान पगार होता मला. तर तिथून जेव्हा आम्ही हे कंपनी चालू केली तर आम्ही ठरवलं की आम्ही पगार घेऊ इथे, आम्ही पण वर्करसारखं आम्ही दोघंजणं पगार घेऊ इथे.
पगार.
त्या काळात आम्ही दहा हजार रुपये महिन्यापासून सुरुवात केली. म्हणजे जे मी दोन हजारच्या आधीपर्यंत चाळीस पन्नास हजार रुपये घरात येत होते, त्याच्यासमोर एकदम दहा हजार रुपयावर ते आलं.
हं, हं.
तर जसे कंपनीचा खडतर प्रवास होता, आमचा होता, त्याचप्रमाणे ते आमच्या माझ्या फॅमिलीने पण त्याच्यामध्ये मला खूप मोठा सपोर्ट केला. माझ्या पत्नीचं खास नमूद मला करावं लागेल नाव, की हे पहिले तीन चार वर्ष तिने पूर्णपणे साथ दिली.
हं, हं.
सबंध आमच्या घरातले कामं करणारे काढले, ती सबंध हाताने तिने काम केलं.
ओके.
आमच्या दोन मुली आहेत मला, त्यांनी कधी बाहेर रेस्टॉरंटमध्ये जेवायला जाऊ बाबा असं पण म्हटलं नाही तीन वर्ष मला त्या. तर अशा पद्धतीने एक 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 पण त्याच्यातून आम्ही पुढे जात राहिलो, कारण की आमच्याकडे ऑर्डर्स होत्या, पण लोकांना आमची कॅपॅबिलिटी कॅपॅसिटी माहीत होती.
येस.
आणि आम्ही जे जनरल सगळ्या फाउंड्रीज बनवतात कास्टिंग, त्याच्यामध्ये आम्ही कधीच पडलो नाही.
हं. अच्छा.
आम्ही स्पेशलाइज कास्टिंगमध्ये पडलो की जे इंट्रिकेट आहे, त्याच्यामध्ये खूप प्रॉब्लेम आहे, जे सगळे नाही बनवत, कोणी any Tom Dick and Harry foundry नाही बनवत, ते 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 काम आम्ही करत होतो.
हं, हं. हं, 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 हं.
त्यामुळे लोक आमच्याकडे आपोआप येत गेले. आम्हाला कधी मार्केटिंग जाहिरात करावी लागली नाही, काय नाही. वर्ड ऑफ माउथने लोक येतच गेले येतच गेले आणि तो आमचा प्रपंच वाढत गेला की दोन हजार चार नंतर तर असं आलं की दरवर्षी आम्ही एक्सपान्शन करत गेलो.
हं. ओके. आता तुम्ही मगाशी टनाच्या भाषेत बोलले, तर आजचं आजचं टन किती आहे? <laughs> <laughs> हां.
नाही, आज आम्ही माझ्याकडे तीन युनिट आहे आज.
हं, हं.
तर दोन अहमदाबादला आहे, एक कच्छमध्ये.
ओके.
तर तीन युनिट मिळून आम्ही साडेआठशे टन महिन्याला बनवतो आम्ही. त्यामध्ये तर तेच सांगितलं की दोन हजार चार नंतर आम्ही पाचमध्ये एक्सपान्शन केलं, सहामध्ये केलं, सातमध्ये केलं, आठमध्ये केलं. आणि मग दोन हजार आठमध्ये जो जागतिक मंदी आली तो झटका एवढा जोरदार होता की कोणाला काही समजायला मार्ग नव्हता.
हो. समजा. येस. हं, हं.
आम्ही बनवून ठेवलेले कास्टिंग कोणी उचलायला तयार नव्हते. हे किती दिवस चालणार आहे हे माहीत नव्हतं.
माहीत नव्हतं. हं, हं, हं.
आणि जे काही काम आमच्याकडे छोटं मोठं होतं ते आठवड्याला तीन दिवस याच्यापेक्षा जास्ती काम करू शकत नव्हतो आम्ही. मग आम्ही अभ्यास केला की बाबा एक बाकीचे दिवस कोणी यायचं नाही, तीन दिवस तीन दिवसानंतर गेटला कुलूप लावायचं म्हणजे इलेक्ट्रिसिटीचा वापर होणार नाही कुठलाही, आम्ही पण येणार नाही, ऑफिसमध्ये कोणी येणार नाही, ए सी नाही चालणार, क्रेन चालणार नाही, भट्टी चालणार नाही, काहीच चालणार नाही.
ओके. येस. कोण येणार?
तीन दिवस यायचं आणि तीन दिवसच काम करून जायचं, कारण ते तेवढीच कशी बशी ऑर्डर तेव्हा होती आणि काय होणार पुढे हे कोणालाच माहीत नव्हतं आहे.
मिळत होते.
तर आम्ही सगळीकडे, कारण पूर्ण मार्केटमध्ये कोणाला माहीत नव्हतं की आता पुढे काय होणार.
काय होणार? बरोबर.
हां, आणि हे सगळं दहा ते अकरा महिने चाललं.
ओके.
पण आम्ही त्या ह्याच्यात एक गोष्ट केली आम्ही की तीन दिवस जरी काम केलं तरी सबंध लेबरला आम्ही पूर्ण पगार दिला.
हं, हं.
त्यानंतर आमच्याकडे ते लोक आले पण माझ्याकडे तिसऱ्या चौथ्या महिन्यामध्ये की आम्ही जेवढं काम करतो तेवढा पगार दिला आम्हाला तरी चालेल.
हं.
म्हटलं नाही, हे मी नोकरी करून वरती आलेलो आहे, तर एक तारखेला किंवा सात तारखेला घरात काय परिस्थिती असते हे मला माहिती आहे.
हो. घरात काय असतं?
त्यामुळे जोपर्यंत मला शक्य आहे, जोपर्यंत पाणी माझ्या नाकाच्या वरती जात नाही तोपर्यंत मी हे देईल. जेव्हा मला अशक्य होईल तेव्हा मी तुम्हाला सांगेल की बाबा आता शक्य नाही. पण ती पाळी आली नाही. दहाव्या अकराव्या महिन्यानंतर परत सबंध मार्केट सुधारायचं चालू झालं, सुरुवात झाली आणि मग हळूहळू हळूहळू परत
सुरुवात झाली. हं. मग अहमदाबाद बाहेरच्या दो म्हणजे अहमदाबाद नंतरचे जे बाहेरचं युनिट आहे ते कधीचं?
ते
कच्छचं?
दोन हजार एकोणीसमध्ये नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनलच्या याच्यामध्ये ती याच्यात गेली होती फाउंड्री.
हं, हं. हं, हं. अच्छा.
तर ते युनिट आम्ही टेकओव्हर केलं दोन हजार एकोणीसमध्ये. ते खूप मोठं युनिट आहे.
हं, हं, हं.
त्याच्यामध्ये म्हणजे पंधरा पंधरा मेट्रिक टनाचे दोन फर्नेस आहे, सहा सहा टनाचे दोन फर्नेस आहे.
ओके.
तर आज आम्ही तिथे वेस्टर्न इंडियामधलं सर्वात मोठं कास्टिंग आम्ही एक वर्षापूर्वी बनवलं, ते बत्तीस मेट्रिक टन सिंगल पीस होतं, एक पीस बत्तीस मेट्रिक टन होतं.
<chuckles> आमच्यासारख्यांना नुसतं ऐकून असं आश्चर्यचकित व्हायला होतं. आणि आत्ता दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये थोडंसं म्हणजे आमच्या सगळ्या नाशिककरांना प्रेरणा देईल म्हणून मला फक्त कंपनीचा एकूण लेआउट थोडासा जरा सांगितलं.
आम्ही त्याच्या आधीच्या दोन गोष्टी सांगायच्या राहिल्या. त्या म्हणजे दोन हजार अकरामध्ये माझी मुली मुलगी श्रुती, तिने निर्मामधून एम बी ए केलं आणि ती मला जॉईन झाली.
हम्म, हम्म.
आणि फाउंड्री या इंडस्ट्रीमध्ये मुलगी जॉईन होणं आणि तिने काम करणं हे जरा लोकांकरता शॉकिंग होता.
हो हो अगदीच. शॉकिंग.
तर तेव्हा पहिल्या पहिल्यांदा लोकांना असं वाटलं की मुलगी आहे आणि काय काम करू शकणार आहे ती.
हम्म, हम्म, हम्म.
पण ती आल्यानंतर आम्ही एक्सपोर्ट्समध्ये गेलो. तोपर्यंत आम्ही एक्सपोर्टमध्ये नव्हतो गेलो.
अच्छा.
मग ते त्यानंतर आम्ही एक्सपोर्ट्स चालू केले. आणि आज अभिमान वाटतो सांगायला की आज आमच्या टोटल जे प्रोडक्शन आहे त्याच्या पंचवीस ते तीस टक्के आम्ही एक्सपोर्ट्स करतो.
हम्म, हम्म. हो.
आमचं यू के, युरोप आणि यू एस तीन ठिकाणी आमचा एक्सपोर्ट होतो.
एक्सपोर्ट
सगळे मोठे कास्टिंग मशीन करून आम्ही तिकडे म्हणजे महिन्याला चार ते पाच कंटेनर आमचे जात असतात त्याच्यात.
जातात. हम्म, हम्म, हम्म. आणि कंपनीचं आता आत्ताच.
हो, कंपनी आम्ही दोन हजारमध्ये जी चालू केली आम्ही, दोन हजार पहिलं वर्ष मला आठवतं की पहिल्या वर्षाचा टर्नओव्हर नव्याण्णव लाख होता.
<chuckles> हम्म, हम्म. ओके.
आज आमचा ग्रुप टर्नओव्हर दीडशे करोडच्या वरती गेला.
येस. नाशिककरांसाठी ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि तुम्हाला आत्ता बोलण्यातनं सरांचं एक मोकळेपण जाणवलेलं असेल, त्यामुळे असं वाटलं कधीतरी की आपल्याला यातनं प्रेरणा मिळते, तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, आम्ही सरांना कनेक्ट करू आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊ. पण हे आजचं चर्चा संपवण्यापूर्वी मला थोडासा इमोशनल प्रश्न विचारायचा आहे की नाशिक अहमदाबाद, नाशिक अहमदाबाद असं सतत चाललेलं आहे, कारण नाशिकची नाळ तर तशीच आहे घट्टपणे.
हे तुटत नाही.
तर ह्या सगळ्या म्हणजे आता साधारण आपण असं म्हणूयात की तीस वर्षांचा, चाळीस वर्षांचा हा काळ आहे, तर चाळीस वर्षां नंतर आत्ता पण तुम्ही नाशिकमध्ये येत असतात, तर तो बदल तुम्हाला कसा वाटतो नाशिकचा?
चाळीस. नाशिक तर अजूनही मला जुनं आहे तसं तेच वाटतं. काही जर म्हणजे आमच्या पंचवटीत जिथे मी राहतो तिथल्या गल्ल्यांमधून हिंडल्यावर मला असं वाटतं की यार काहीच बदललं नाही, अजून तसंच आहे.
हम्म, हम्म.
तेच तीच तीच मजा येते, तेच लोक भेटतात.
फक्त मला दोन गोष्टींचा फरक इथल्या महाराष्ट्र आणि गुजरातमधल्या याच्यामध्ये वाटतं की जेव्हा आता हे आपण बिझनेसच्या याच्यामध्ये बोलतोय, तर जेव्हा मी बिझनेस चालू केला तर जे कच्चा माल देणारे जे लोक होते त्यांनी, तर जेव्हा माझ्याकडे स्टार्टिंगला पैसे नव्हते तेव्हा त्यांनी मला सांगितले की तुम्ही तीन महिन्यांनी द्या, चार महिन्यांनी द्या, पाच महिन्यांनी द्या पैसे,
गुजरातमध्ये. हं, हं. हं, हं, हं. हो. मोठी क्रेडिट लाईन.
पण आमचा विश्वास आहे तुमच्यावर, तुम्ही हे चालू ठेवा, तुम्ही काम करा, तुम्ही चांगलं काम करताय, चांगल्या कंपन्यांबरोबर काम करताय.
हं. काम चालू. काम चालू.
हे मला महाराष्ट्रात थोडंसं असं वाटतं की हे जर मी इथे केलं असतं तर कदाचित मराठी माणूस अशा प्रकारचं क्रेडिट द्यायला घाबरला असता की नाही, यांनी नवीन धंदा चालू केला आहे, कदाचित काय होईल.
घाबरलं असतं. बरोबर.
पण ती रिस्क टेकिंग कॅपॅसिटी गुजरातमध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे आणि म्हणूनच हे जे इंडस्ट्रियलायझेशन किंवा हे जे वातावरण आहे हे संपूर्ण धंद्याचं धंदाकीय वातावरण हे गुजरातमध्ये का फोफावं होतं, का जास्त होतं, कारण हे रिस्क टेकिंग कॅपॅसिटी फार मोठ्या प्रमाणात.
येस. हां, हां. हे तिथे जास्त फार मोठी. येस. हं, हं.
हे असे तुमच्या दाराशी येऊन कोणी उभं नाही राहत की का पैसे दिले नाही म्हणून.
हो. ग्रेट. <chuckles> आणि दुसरा आणखीन एक महत्त्वाचा म्हणजे तुमच्या मित्रांकडूनच कळलेला गुण आहे, की जी दहावीची पेठेची बॅच आहे, तिथे आणि नंतरही तुमचे जेवढे मित्र आहेत, त्या सगळ्यांशी तुम्ही संपर्कात आहात.
हो हो,
तर हे अ, म्हणजे आमच्यासाठी सुद्धा ही विचार करायला लावणारी गोष्ट आहे, की एका टप्प्यावर निर्माण झालेले संबंध कसे जपावेत. आणि हं.
खूप म्हणजे हे आता आमचे पंचावन्न वर्षापासूनचे या मुलांबरोबरचे संबंध आहेत. काही काही तर अक्षरशः पहिली दुसरीतले आहेत संबंध, काही काही जणांचे, तर बाकीच्या जे आमची बॅच आहे ही पेठे विद्यालयाचे ते सगळे माझे पंचावन्न वर्षाचे पंचावन्न वर्षापासूनचे मित्र आहे.
हां, हां.
आणि अजूनही कुठे कुठे कोण कोण आहेत त्यांना शोधून काढून आमचे जे मित्र आहे आल्हाद वाघ, त्यांनी एक आमचा तो ग्रुप चालू केला दोन हजार चौदा पंधरामध्ये आणि अजूनही आम्ही भेटायला असतो, कुठे छोटी ट्रिप काढतो, वर्षातून तीन चार वेळाला अशा पद्धतीने बाहेर जात असतो, एकत्र राहतो चार एक दिवस.
हां.
आणि फार फार ते म्हणजे माझं मी अहमदाबादला किती असलो तरी माझी नाळ इथे असल्यामुळे कायम तडफडतो जीव की नाही यार मित्रांना इथे भेटलं पाहिजे.
<unintelligible> हं, हं, हं. येस. <chuckles> आणि हे दहावी बरोबरचं रेअर बॉन्डिंग आहे हे.
हो, हे फार फार आमचा आणि हा आमचा वर्गाची जी आहे ना तिथं फारच सगळेजण अजूनही तसेच एकत्र आहेत, तसेच जसे सहावी सातवीमध्ये एकमेकांची चेष्टा करत असतील तसेच चेष्टा चालते आमच्या ग्रुपवर.
<chuckles> वाह! वाह! येस. खूप मस्त वाटलं तुम्हाला भेटून. एक अ, प्रेरणास्थान पण, दुसरं माणूस म्हणून एक जे मोठेपण असायला लागतं ते आम्हाला दिसलं आणि नाशिककरांसाठी तुम्ही वेळ दिलात, आमच्यासाठी वेळ दिलात. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.